पुलवामा हल्ल्याच्या गुन्हेगारांना शिक्षा मिळणारच, हा नवीन धोरण राबवणारा भारत आहे हे पाकिस्ताननं विसरू नये. दहशतवादी संघटनांनी आणि त्यांच्या म्होरक्यांनी क्रौर्य दाखवले त्याचा हिशोब चुकता करू, असं narendra modi यांनी पाकला सुनावलंय.
पुलवामा येथील आत्मघाती हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांच्या पार्थिवांना केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह आणि jammukashmir चे पोलीस महासंचालक दिलबाग सिंह यांनी खांदा देऊन श्रद्धांजली वाहिली. श्रीनगर येथे गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी सुरक्षा अधिकाऱ्यांची बैठक घेतली.
jammukashmirमधील पुलवामा इथल्या दहशतवादी हल्ल्याबाबत SHivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी तीव्र संताप व्यक्त करत आता केंद्र सरकारनं पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक केलं पाहिजे, एकदाच पाकिस्तानचा सोक्षमोक्ष लावून टाका, असं देखील त्यांनी म्हटलंय.
निवडणुकीपूर्वी छप्पन्न इंच छाती असलेले पंतप्रधान मोदी हे असे हल्ले झाल्यानंतर निषेधपत्र पाठवायचे, सरकारला धारेवर धरायचे. आता मात्र पुलवामा इथे झालेल्या हल्ल्याप्रकरणी मोदींची अकार्यक्षमता सिद्ध झाली आहे, अशी टीका ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी व्यक्त केली.
येत आहे लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस. आपण मतदार असाल तर मतदानासाठी मतदार यादीत नाव असणे आवश्यक आहे. जरी तुमच्याकडे मतदार ओळखपत्र असले तरी मतदान यादीतील आपल्या नावाची खात्री करायला विसरू नका. मतदार यादीतील नाव व इतर तपशील पडताळणीसाठी एक नऊ पाच शून्यवर संपर्क करा किंवा E P I C space E P I C number हा एस एम एस एक नऊ पाच शून्यवर पाठवा. ऑनलाईन सेवेसाठी W W W dot N V S P dot इनला भेट द्या किंवा मतदार सुविधा केंद्रास भेट द्या. जर आपल्या नावाची नोंद एकापेक्षा अधिक ठिकाणी असल्यास कृपया नमुना सात भरून इतर ठिकाणाहून आपले नाव अवश्य काढावे. मतदार यादीतील आपल्या तपशीलमध्ये काही त्रुटी असल्यास त्या दुरुस्ती करण्यासाठी नमुना आठ भरून अर्ज करा. विधानसभा मतदारसंघात आपला पत्ता बदलला असल्यास नमुना आठ ए भरावा किंवा इतर विधानसभा मतदारसंघामध्ये स्थानांतर झाले असल्यास नमुना सहा भरून अर्ज करावा. मतदार बनण्यासाठी दिनांक एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी अठरा वर्षे पूर्ण झालेले नागरिक मतदार म्हणून नोंदणीस पात्र आहेत. Online W W W dot N V S P dot in या संकेतस्थळाला भेट देऊन नमुना सहा भरावा. ऑफलाईन सीईओ किंवा डीईओच्या संकेतस्थळावरून नमुना सहा डाउनलोड करावा. आपला तपशील भरून अर्ज मतदार नोंदणी अधिकारी ई आर ओ किंवा बूथ लेव्हल अधिकारी बी एल ओ यांच्याकडे जमा करावा. नमुना सहा सोबत जोडायची कागदपत्रे: पासपोर्ट आकाराचे रंगीत छायाचित्र, वयाचा दाखला अठरा ते एकवीस वर्षे वयोगटासाठी व रहिवाशी दाखला या कागदपत्रांची प्रत. आपण H T T P S double slash E C I dash citizen services dot E I C dot N I C dot in या संकेतस्थळावर आपली तक्रार नोंदवू शकता.
पुलवामा हल्ल्याप्रकरणी भारत सरकारनं शुक्रवारी पाकिस्तान उच्चायुक्तांना समन्स बजावलं. परराष्ट्र व्यवहार सचिव विजय गोखले यांनी पाकिस्तानचे भारतातील उच्चायुक्त सोहेल मेहमूद यांना हा समन्स बजावून पुलवामा हल्ल्याचा तीव्र निषेध केला.
पुलवामा हल्ला प्रकरणी एकीकडे पाकिस्तानला धडा शिकवला जावा अशी देशभरात मागणी होत असताना दुसरीकडे नवज्योत सिंग सिद्धू मात्र चर्चेची भाषा करत आहेत. यामुळे लोकांनी त्यांच्या विरोधात संताप व्यक्त केला. त्यांच्या या भूमिकेवर सर्वत्र टीकेची झोड उठली आहे.
पुलवामा हल्ल्याचा Solapur शहर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं जोरदार निषेध करण्यात येऊन पाकिस्तानचा झेंडा आणि पंतप्रधान इम्रान खान यांच्या पुतळ्याचं दत्त चौकात दहन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी देऊन परिसर दणाणून सोडण्यात आला.
न्यायालयात सुनावणीच्या वेळेस आलेल्या अक्कलकोट तालुक्यातील शिवाजीनगर तांड्यावरील भीमराव राठोड आणि राहुल राठोड या दोन आरोपींनी आमची पुन्हा सुनावणी करा या मागणीसाठी चक्क अतिरिक्त सत्र न्यायाधीश व्ही जी मोहिते यांच्या दिशेने चप्पल भिरकावली. यामुळे कोर्टाच्या परिसरात खळबळ उडाली.
Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.